चांदूर बाजार तालुक्यातील गोसी टोम्पे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात भव्य रक्तदान आणि रक्ततुला कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी रक्तदान करून गोळा झालेल्या रक्ताने एका शहीद पत्नीची रक्ततुला करण्यात आली. चांदूर बाजारमधील टोम्पे महाविद्यालयात गेल्या वीस वर्षांपासून शहीदांना समर्पित रक्तदान आणि रक्ततुलेचं आयोजन केलं जातं. यावर्षी देखील हे आयोजन करण्यात आलं. यात जवळपास दीडशे ते दोनशे पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करून देशासाठी शहीद झालेल्या वीरपुत्रांना श्रद्धांजली अर्पण केली. तर रक्तदानादरम्यान जमा झालेल्या रक्तानं शहीद ओंकार चिंधुजी मासोदकर यांच्या पत्नी श्रीमती सरस्वती मासोदकर यांची रक्ततुला करण्यात आली. दोन हजार बारा तेरा पासून संस्थेचे अध्यक्ष भास्करराव टोम्पे यांनी देशासाठी शहीद झालेल्या कुटुंबातील सदस्यांच्या रक्ततुलेनं रक्तदान करण्याचं ठरवलं. तेव्हापासून शहीद पत्नी किंवा आईवडिलांची रक्ततुला करून संजय टोम्पे आणि समीर देशमुख यांच्या स्मृतीस अभिवादन केलं जातं.
आणि स्वर्गवासी समीर देशमुख यांना आज आपल्यातून जाऊन जवळपास वीस वर्ष झाले. हा विसावा रक्ततुलेचा आणि रक्तदान समितीचा कार्यक्रम आहे. जवळपास या दोघंही व्यक्ती असे होते की ज्यांना अर्ध्या रात्री कोणी रक्तासाठी जरी बोलावले तरी हे अर्ध्या रात्री उठून रक्त देण्यासाठी जायचे आणि ती परंपरा या संस्थेच्या कामासाठी ते दोघेही येत असताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि ते दोघेही गतप्राण झाले. त्यामुळे या संस्थेने ते गेले तेव्हापासून तर आजच्या दिवसपर्यंत हा त्यांचा स्मृती दिवस रक्तदान सारख्या देश देशभक्तीपर यांनी आणि हा कार्यक्रम संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये शहीदांना समर्पित हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमानिमित्त शहीदांची पत्नी असो, त्यांची आई असो किंवा वडील असो, यांचा या ठिकाणी रक्ततुला केल्या जाते आणि या पद्धतीनं हा कार्यक्रम या आमच्या विद्यार्थ्यांसाठी, ज्या विद्यार्थ्यांना देशसेवेबद्दल त्यांच्या मनामध्ये भावना जागृती व्हावं आणि एक सेवा, चांगली सेवा त्यांच्या हाताने घडावी.